आपण येणाऱ्या कंबाईंड पूर्व परीक्षेसाठी अर्थव्यवस्था या विषयाचे एक्सपेक्टेड क्वेश्चन्स जे आहेत ते पाहत आहोत. ऑलरेडी दोन भाग जे आहेत याचे ते मी अपलोड केलेले होते, तुम्ही जर ते लेक्चर पाहिले नसतील तर पाहून घ्या. आजचा हा भाग तिसरा आहे आणि इथे आणखी आपण इकॉनॉमिक्सचे अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत ते पाहणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजच्या लेक्चरमधला जो पहिला प्रश्न आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देताना तुम्हाला जी काळजी घ्यायची ती म्हणजे व्हिडिओ पॉज करायचा, स्वतःचं उत्तर रेडी ठेवायचं अँड then तुम्ही करेक्ट आन्सर कुठला आहे ते चेक करणार आहात आणि सगळ्यात शेवटी तुमचे किती प्रश्न टोटल बरोबर आले ते मला कमेंटमध्ये सांगणार आहात. ठीक आहे. सो पहिला प्रश्न आहे म्हणजे प्रश्न क्रमांक छत्तीस, कारण पस्तीस प्रश्न आपण ऑलरेडी पहिल्या दोन भागांमध्ये पाहिलेले आहेत. खालीलपैकी कशाचा चालू खात्यात समावेश होईल? व्यापार तोल, परकीय संपत्ती, अदृश्य खात्यावरील तोल, एस डी आर, अ फक्त, ब फक्त, अ व ब की अ ब ड. आता ज्यावेळेला आपण व्यवहार तोल आणि व्यापार तोल हा घटक अभ्यासतो त्यावेळेला आपल्याला चालू खाते काय आहे, त्याच्यानंतर दृश्य खाते, अदृश्य खाते काय आहे, भांडवली खाते काय आहे, या कन्सेप्ट शिकाव्या लागतात. त्याच्यावरती आयोगाने यापूर्वी प्रश्न विचारलेले आहेत. मग जर आपण चालू खात्याचा विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला दोन खाती पाहायला मिळतात, दृश्य खाते किंवा व्यापार खाते आणि अदृश्य खाते. ठीक आहे. मग आता चालू खाते म्हणजेच काय असतं की जिथे वस्तूंचा वस्तूंची आयात निर्यात जी आहे चालू खात्यातल्या दृश्य खात्यामध्ये किंवा ज्याला व्यापार खाते आपण असं म्हणतो, तिथे आपल्याला वस्तूंची आयात निर्यात जी आहे त्याच्याशी संबंधित असणारे व्यवहार जे आहेत ते पाहायला मिळतात. आणि अदृश्य खात्याचा जर आपण विचार केला तर इथे सेवांची देवाणघेवाण असेल, मग वेगवेगळ्या सेवा आहेत, बँकिंग सेवा आहे, विमा सेवा आहे, शिपिंग असेल, शिक्षण आहे, पर्यटन, तांत्रिक सेवा किंवा पोस्ट सेवा, या सेवा येतील त्या अदृश्य खात्यावरती येतील. लक्षात घ्या की हे सगळे चालू खात्याचेच भाग आहेत, पण ज्याला आपण व्यापार तोल म्हणतो तो भाग चालू खात्याचा येतो, म्हणजे व्यवहार तोलाचा चालू खाते आणि भांडवली खाते असे जे दोन भाग पडतात याच्यामध्येही आपल्याला चालू खात्यामध्ये दृश्य खात्यावरती व्यवहार सॉरी व्यापार तोल किंवा व्यापार खाते असं त्याला म्हटलं जाईल, कारण इथे आपल्याला वस्तूंच्या देवाणघेवाणीशी संबंधित असणारे व्यवहार पाहायला मिळतात. अदृश्य खात्यावरती जेव्हा आपण जातो तिथे आपल्याला सेवांशी संबंधित सेवांची देवाणघेवाण असणारे व्यवहार, त्याचसोबत परकीय कर्जावरचे जे काही व्याज असेल किंवा गुंतवणूक असेल यामधून मिळालेलं उत्पन्न असेल, त्याचबरोबर ट्रान्सफर पेमेंट्स जे असतात किंवा ज्याला आपण रेमिटन्स म्हणतो, जे परदेशस्थ असणारे भारतीय नागरिक आहेत आणि भारतामध्ये पाठवलेला जो पैसा आहे, या सगळ्याचा समावेश होतो अदृश्य खात्यावरती. आणि ज्यावेळेला आपण भांडवली खात्याचा विचार करतो व्यवहार तोलाच्या, तर इथे सर्व कर्ज आणि गुंतवणुकीचे जे व्यवहार आहेत ते मांडले जातात. मग याच्यामध्ये काय आहे, बाह्य मदत असेल, बाह्य कर्ज घेतलेली असतील ती, अल्पकालीन कर्ज असतील किंवा बँकिंग भांडवल असेल, त्याचबरोबर परकीय गुंतवणूक असेल, मग ज्याच्यामध्ये एफ डी आय पण येईल, त्याचबरोबर पोर्टफोलिओ गुंतवणूक येईल आणि इतर प्रवाह.
सो हा जो एक चार्ट आहे जो तुमच्या रेफरन्स बुकमध्येही दिलेला आहे तो चार्ट फक्त व्यवस्थितपणे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण या चार्टवरती क्वेश्चन्स बनतात. मग आता आपला प्रश्न काय होता की चालू खात्यात कशाचा समावेश होईल? तर पहिली गोष्ट तर व्यापार तोल, कारण आपण दृश्य खातं म्हणजेच व्यापार खातं आहे हे पाहिलेलं आहे, आणि अदृश्य खात्यावरचा तोल याचा समावेश होईल, कारण परकीय संपत्ती तर इथे येणार नाही आणि एस डी आर पण येणार नाही. सो उत्तर येईल याचं पर्याय क्रमांक तीन, अ आणि क. पुढचा प्रश्न आहे, गिनी गुणांक खालीलपैकी कोणत्या सामाजिक प्रश्नाचे मापन करतो? गिनी गुणांक असेल, लॉरेन्झ वक्र असेल, या प्रकारचे प्रश्न, पाल्मा गुणोत्तर असेल, आयोग याच्यावरती प्रश्न विचारतो. सो ज्यावेळेला तुम्ही इकॉनॉमिक्स स्टडी करता, पहिले दोन तीन चॅप्टर अभ्यासतानाच तुम्हाला गिनी गुणांक ही कन्सेप्ट माहिती होते. गिनी गुणांक कशाचं मापन करतो? उत्पन्नातील असमानता, देशातील गरिबी अंतर, देशातील बेरोजगारी की बालमृत्यूदर? तर अर्थात याचं उत्तर काय आहे? उत्पन्नातील असमानतेचं मापन गिनी गुणांक करत असतो. तर कोरॅडो गिनी नावाचे एक संख्याशास्त्रज्ञ आहेत, जे इटालियन संख्याशास्त्रज्ञ आहेत होते, त्यांनी उत्पन्न असमानता मोजण्यासाठी गिनी गुणांक ही कन्सेप्ट जी आहे ती विकसित केलेली होती. मग याच्यामध्ये गिनी गुणांकामध्ये आपल्याला जर गिनी गुणांक शून्य असेल तर याचा अर्थ असा होतो की त्या देशामध्ये संपूर्ण आर्थिक समानता आहे. गिनी गुणांक शून्य म्हणजे संपूर्ण आर्थिक समानता, आणि जर गिनी गुणांक एक असेल तर त्या देशामध्ये सर्वाधिक आर्थिक तफावत असलेली आपल्याला आढळून येते. इथे सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की शून्य म्हणजे समानता की असमानता. तर गिनी गुणांक शून्य असेल तर आर्थिक समानता आहे. गिनी गुणांक शून्य ते एकच्या दरम्यान दर्शवला जातो. जर तो एक असेल तर त्या देशामध्ये सर्वाधिक आर्थिक तफावत असलेली आपल्याला पाहायला मिळते. या गिनी गुणांकाला ज्यावेळेला शंभरनी गुणलं जातं त्याच्यावरून मिळतो तो म्हणजे गिनी निर्देशांक. ठीक आहे, तर या कन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील उत्पन्न असमानतेची प्रमुख कारणे कोणती आहेत? भारतामध्ये विविध गटातले जे लोक राहतात त्यांच्यामध्ये उत्पन्नाची जी काही असमानता आपल्याला आढळून येते त्याच्या पाठीमागे असणारी मुख्य कारणं कोणती असा हा प्रश्न आहे. पर्याय आहेत मालमत्तेची खाजगी मालकी, वारसा हक्काचा कायदा, कर चुकवेगिरी आणि समांतर अर्थव्यवस्था. पर्याय आहेत अ व ब, ब क ड, अ क ड की वरीलपैकी सर्व. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. भारतामध्ये उत्पन्न असमानता असण्याचं कारण आहे मालमत्तेची खाजगी मालकी. मग एखाद्या व्यक्तीकडे खूप जास्त मालमत्ता असते, एखाद्या व्यक्तीकडे नसते. दुसरी गोष्ट वारसा हक्काचा कायदा, त्याच्यानंतर कर चुकवेगिरी आणि समांतर अर्थव्यवस्था. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारद्वारा प्राध्यापक पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीचे गठन कोणत्या वर्षी करण्यात आले? आता ही जी राष्ट्रीय उत्पन्न समिती आहे याच्यावरती आयोगाने जे प्रश्न विचारलेत ना, दोन ते तीन लाईन फक्त याच्याबद्दलची जी माहिती आहे इम्पॉर्टंट. या समितीची स्थापना कधी झाली, या समितीचे अध्यक्ष कोण होते, सदस्य कोण होते, याच्यामध्येच कन्फ्यूज करून थोडीशी आकडेवारी इकडे तिकडे करून थोडा थोडीशी माहिती बदलून अशा पद्धतीने आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. सो हे तुम्ही एकदा परफेक्ट करायला पाहिजे, कारण सेम क्वेश्चन्स ॲटलिस्ट चार ते पाच वेळा रिपीट झालेला आहे. ठीक आहे, तर एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे अठ्ठेचाळीस की एकोणीसशे छप्पन्न? तर या पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या राष्ट्रीय समितीची स्थापना करण्यात आली होती चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास. ही डेट लक्षात ठेवा, कारण आयोगाने एकोणीसशे अठ्ठेचाळीस असं खूप वेळा दिलेलं आहे, तर तिथेच कन्फ्युजन होतं. चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास याची स्थापना झालेली आहे. पी सी महालनोबिस हे त्याचे अध्यक्ष होते आणि या समितीमध्ये दोन सदस्य होते महत्त्वाचे, डी आर गाडगीळ आणि V K R V Rao. आयोगाने जेव्हा प्रश्न विचारलेत ना, आयोगाने अध्यक्षपदी गाडगीळ यांचं नाव दिलेलं आहे, तर त्या गोष्टी फक्त लक्षात घ्या. या समितीने आपला पहिला अहवाल एकोणीसशे एक्कावन्नला सादर केला आणि अंतिम अहवाल एकोणीसशे चोपन्नला सादर केला. याच समितीच्या शिफारशीनुसार एकोणीसशे चोपन्नमध्ये केंद्रीय सांख्यिकीय संघटना, ज्याला तुम्ही सी एस ओ म्हणता, याची स्थापना करण्यात आली. तर ही फॅक्ट पण विचारली जाते तुम्हाला की सी एस ओची स्थापना केव्हा झाली, केंद्रीय सांख्यिकीय संघटना. पुढे जाऊन तिचं नाव बदलण्यात आलं, पण एवढं तरी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, उपभोगावर आधारित राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या कोणी मांडली? राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या देणारे जे वेगवेगळे अर्थतज्ञ आहेत त्याच्यातला कुठला अर्थतज्ञ आहे ज्यांनी राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या करताना उपभोगावरती आधारित अशी ती मांडलेली आहे? पर्याय आहेत Alfred Marshall, A C Pigou, प्राध्यापक फिशर, जे एम केन्स. याचं बरोबर उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, प्राध्यापक फिशर. तर बाकीचे जे तीन आहेत मार्शल, पिगू आणि केन्स यांनी जी राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या केलेली आहे ती उत्पादन पद्धतीकडे झुकते, उत्पादन पद्धतीकडे झुकणारी व्याख्या आपल्याला पाहायला मिळते. पण फिशर यांचं म्हणणं असं आहे की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे वार्षिक वस्तू उत्पादन नव्हे, तर वस्तू उत्पादन हे उत्पन्न नसून संपत्ती आहे. या वस्तूंपासून या वर्षामध्ये किती सेवा उपभोगता आल्या त्यालाच राष्ट्रीय उत्पन्न म्हणायचं. म्हणजे आपण जर पाहिलं तर मार्शल, पिगू आणि केन्स या तीन व्यक्ती म्हणतात उत्पादन पद्धतीवरती आधारित अशी राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या करायला हवी. मात्र फिशर यांचं म्हणणं असं आहे की वार्षिक वस्तू उत्पादन जे आहे ते उत्पन्न नसून संपत्ती आहे. या संपत्तीचा उपभोग किती घेतला व्यक्तीने त्याच्यानुसार राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या असायला पाहिजे. म्हणूनच याचं उत्तर असेल प्राध्यापक फिशर, उपभोगावरती आधारित राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या करणारी व्यक्ती. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश समिती किंवा अभ्यासगट भारतातील दारिद्र्य रेषेच्या अभ्यासाशी संबंधित नाही. दारिद्र्य रेषेशी संबंधित असणाऱ्या ज्या समित्या आहेत, जे अभ्यासगट आहेत, हे वारंवार विचारले जातात. मी पहिल्या लेक्चरमध्ये पण सांगितले की त्याच्याशी रिलेटेड असणारा एक व्हिडिओ जिथे अगदी आकडेसुद्धा तोंडपाठ होऊन जातील तुमचे, इतक्या व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलेला आणि ट्रिकसोबत एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केला होता, तो पाहिला नसेल तर पाहून घ्या, तिथून तुमच्या सगळ्या समित्या तोंडपाठ होऊन जातील. आता इथे तुम्हाला विचारले की कुठला अभ्यासगट आहे जो दारिद्र्य रेषेशी संबंधित नाही आहे. आपल्याला माहिती आहे दांडेकर आणि रथ दारिद्र्य रेषेशी सं संबंधित आहे, मिन्हास समिती पण दारिद्र्य रेषेशी संबंधित आहे, मॉन्टेक सिंग अहलुवालिया अभ्यासगट सुद्धा दारिद्र्याशी संबंधित आहे, मात्र तारापोर समिती जी आहे ती दारिद्र्याशी संबंधित नव्हती.
मग ही तारापोर समिती आपल्याला अर्थशास्त्रामध्ये कुठे पाहायला मिळते? जेव्हा तुम्ही रुपयाची परिवर्तनीयता हा घटक अभ्यासता तिथे तुम्हाला तारापोर समिती पाहायला मिळते. रुपया भांडवली खात्यावरती परवर परिवर्तनीय करण्याबाबत शिफारशी करण्यासाठी सरकारने आठ फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवला एस एस तारापोर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. एकोणीसशे सत्त्याण्णवला जी समिती स्थापन करण्यात आली ती भारत सरकारने स्थापन केलेली होती एस एस तारापोर यांच्या अध्यक्षतेखाली. आणि या समितीने असं म्हटलं होतं की रुपया एका टप्प्यामध्ये परिवर्तनीय करण्याऐवजी तो तीन टप्प्यांमध्ये करण्यात यावा, तीन वार्षिक टप्प्यांमध्ये एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार वर्षा अखेरपर्यंत तो परिवर्तनीय करण्यात यावा. म्हणजे सत्त्याण्णवला ही समिती स्थापन करण्यात आली तर दोन हजारपर्यंत तीन वर्षांमध्ये तीन टप्प्यांमध्ये हा परिवर्तनीय करण्यात यावा अशी स शिफारस या समितीने केली होती. मात्र त्या शिफारशी पुढे अंमलात आल्या नाहीत. पुन्हा एकदा आर बी आयने दोन हजार सहामध्ये दुसऱ्या समितीची स्थापना केली एस एस तारापोर यांच्याच अध्यक्षतेखाली. ठीक आहे, सो एस एस तारापोर समिती ही रुपयाच्या परिवर्तनीयतेशी संबंधित आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, प्रच्छन्न बेरोजगारीचा साधारण अर्थ काय होतो? बेरोजगारी अभ्यासताना बेरोजगारीचे वेगवेगळे जे प्रकार आहेत ते अभ्यासा, कारण पहिल्या भागामध्येच आपण तांत्रिक बेरोजगारीवरती आधारित असणारा एक प्रश्न पाहिला होता. सो इथे प्रच्छन्न बेरोजगारी विचारलेला आहे, त्याचं वैशिष्ट्य विचारलंय. पहिला पहिला ऑप्शन आहे बरीच लोक बेरोजगार असतात. दुसरा पर्याय आहे पर्यायी रोजगार उपलब्ध नसतात. तिसरा पर्याय आहे श्रमिकांची सीमांत उत्पादकता शून्य असते आणि चौथा आहे श्रमिकांची उत्पादकता कमी असते. तर आपल्याला माहिती आहे की प्रच्छन्न बेरोजगारी म्हणजे काय असतं. समजा एका शेतामध्ये एकूण सहा कामगार काम करतात. या सहा कामगारांनी मिळवलेले जे उत्पन्न आहे तेवढंच उत्पन्न चार लोकांनी जरी काम केलं तरी सुद्धा मिळू शकतं. मग वरचे जे दोन लोक आहेत ते असतात तर कामगार म्हणजे त्या रोजगारामध्ये ते शेतामध्ये काम तर करतात, पण त्यांच्या असण्या नसण्याने उत्पन्नावरती काहीही परिणाम काहीही परिणाम होत नाही, काही फरक पडत नाही आहे. म्हणजे चार लोकही तेवढंच उत्पन्न मिळवतात, सहा लोकही तेवढंच उत्पन्न मिळवतात, म्हणजेच यांची जी काही उत्पादकता असेल ती शून्य असते. श्रमिकांची सीमांत उत्पादकता शून्य असते. म्हणजे एखाद्या घरामध्ये सहा लोक आहेत, चार लोकांनी जरी शेतात काम केलं तरी पुरेसं आहे, पण दोन लोकांना रोजगारच नाही म्हणून ते सुद्धा तिथेच काम करतात. सो श्रीम श्रमिकांची सीमांत उत्पादकता शून्य असते. कशामध्ये? प्रच्छन्न बेरोजगारी, यालाच छुपी बेरोजगारी असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, जगाचे पहिले आभासी चलन बिटकॉइन कोणत्या साली जन्माला आले? फॅक्च्युअल क्वेश्चन आहे थोडासा, असे क्वेश्चन विचारले जातात. सध्या आभासी चलन क्रिप्टोकरन्सी जी असते हा खूप चर्चेत असणारा विषय आहे. सो इथे प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, दोन हजार सहा, दोन हजार सात, दोन हजार आठ की दोन हजार नऊ. मग थोडं जर आपण बिटकॉइनच्या हिस्ट्रीकडे गेलो तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये वैदाई या संशोधकाने अभ्यास सॉरी आभासी चलन जे आहे त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा क्रिप्टोकरन्सी हा शब्द शोधून काढलेला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वैदाई नावाच्या एका व्यक्तीने सगळ्यात पहिल्यांदा क्रिप्टोकरन्सी हा शब्द जो आहे तो शोधून काढला. हा पण प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो वन लाईनर.
आणि मग सातोशी नाकामोटो या संशोधकाने बिटकॉइन या पहिल्या क्रिप्टोकरन्सीचं स्वरूप जे आहे ते प्रकाशित केलेलं होतं आणि पहिलं जे आभासी चलन आहे ते आपल्याला दोन हजार आठमध्ये प्रकाशित झालेलं पाहायला मिळतं. सो याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक तीन असायला पाहिजे. बिटकॉइन हे पहिलं आभासी चलन जे आहे ते दोन हजार आठ साली जन्माला आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मागणीजन्य चलन फुगवट्याचे कारण नाही, म्हणजेच डिमांड पुल इन्फ्लेशनचं कारण नाही आहे. आता दोन प्रकारची आपल्याला महागाई जी आहे, चलनवाढ जी आहे, दोन प्रकारची कारणं पाहायला मिळतात त्याच्यासाठी. एक असते मागणीजन्य आणि एक असते पुरवठ्यामध्ये घट झाली म्हणून. ठीक आहे, आपण एक सिम्पल लॉजिक तर समजून घेतलेलं आहे की मार्केटमध्ये किंवा लोकांच्या हातामध्ये पैसा जेव्हा जास्त येतो तर ॲटोमॅटिकली लोक मागणी करायला लागतात, लोक तो पैसा खर्च करायला जातात आणि मग मागणी वाढली की किमती वाढत जातात. जसं की आता समजा लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. आता एखाद्या महिलेकडे सुरुवातीला तिच्याकडे तितकेसे पैसे नसायचे किंवा तिच्याकडे काहीच पैसे नसायचे, पण झालं असं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली आणि त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार असे एकूण एक म्हणजे एक रकमी जो हप्ता आला साडेचार हजारांचा, तर साडेचार हजार रुपये त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये आले. आता साडेचार हजार जर त्या व्यक्तीकडे नसते, त्या महिलेकडे नसते, तर कदाचित तिने काहीच खरेदी केली नसती, पण त्या व्यक्तीकडे ते पैसे आले, ती महिला ते पैसे खर्च करण्यासाठी म्हणून मार्केटमध्ये गेली. अर्थात अशा खूप सगळ्या महिला आल्या, त्यांची मागणी वाढली ठराविक एका गोष्टीसाठी. मग जर मागणी वाढली तर अर्थात त्या गोष्टीची किंमत वाढत जाते. याच्या उलट दुसरी एक गोष्ट पण घडते की उत्पादनच कमी आहे तर एखाद्या गोष्टीचा पुरवठा कमी असेल तरी सुद्धा किमती वाढतात. मग इथे तुम्हाला विचारलेलं आहे की मागणीजन्य चलन फुगवट्याचं कारण कुठलं नाही आहे. पर्याय दिलेले आहेत अर्थव्यवस्थेतील पैशाच्या पुरवठ्यात वृद्धी हे असायला पाहिजे, लोकांच्या बचतीमध्ये घट, निर्यातीत वाढ आणि मजुरी दरात वाढ. तर याचं बरोबर उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चार आहे, मजुरी दरामध्ये वाढ. पुढचा प्रश्न आहे, अंदाज समितीबद्दल अयोग्य विधान ओळखा. यापूर्वी ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं वित्तीय समित्या इम्पॉर्टंट आहे, त्याच्याशी रिलेटेड असणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. इकॉनॉमिक्सच्या प्लेलिस्टमध्ये ट्रिक्स डे जो मी घेतलेला होता तर प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा, तिथे तुम्हाला तो व्हिडिओ जो आहे तो मिळून जाईल. चार विधानं दिलेली आहेत, अयोग्य विधान ओळखायला सांगितले. पहिलं विधान आहे, स्थापना अर्थमंत्री जॉन मथाई यांच्या शिफारशीनुसार एकोणीसशे पन्नासमध्ये झाली. पंधरा सदस्य लोकसभेकडून निवडले जातात. मंत्री या समितीचा सदस्य म्हणून निवडून येऊ शकत नाही आणि ही समिती प्रशासनामध्ये कार्यक्षमता आणि काटकसर करण्यासाठी पर्यायी धोरण सुचवते. सो अंदाज समितीचा जर आपण विचार केला, अर्थात तुम्ही लोकलेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती सुद्धा अभ्यासायला पाहिजे. अंदाज समितीबद्दल जर आपण पाहिलं तर एकोणीसशे पन्नासला तत्कालीन अर्थमं अर्थमंत्री जॉन मथाई यांच्या शिफारशीनुसारच याची स्थापना झालेली होती. या समितीमध्ये असणारे जे सदस्य आहेत ती सदस्य संख्या आहे एकूण तीस आणि हे तीस सर्वच्या सर्व सदस्य लोकसभेचेच असतात. तुम्ही सार्वजनिक उपक्रम समिती किंवा लोकलेखा समितीचा जर अभ्यास केला तर तिथे तुम्हाला बावीस सदस्य पाहायला मिळतात.
त्याच्यातले पंधरा जे आहेत ते लोकसभेचे आणि सात जे आहेत ते राज्यसभेचे असतात. मात्र इथे जर आपण पाहिलं तर तीस सदस्य हे सर्वच्या सर्व लोकसभेचे सदस्य असतात. मंत्री या समितीचा सदस्य असत नाही. अध्यक्ष निवडताना अंदाज समितीचा जे तीस सदस्य आहेत त्या तीस सदस्यांपैकीच एकाची अध्यक्ष म्हणून निवड केली जाते लोकसभेच्या अध्यक्षांमार्फत. ठीक आहे. आणि ही समिती जी आहे ती सतत काटकसर सुचवणारी समिती म्हणून सुद्धा ओळखली जाते, कारण ही समिती प्रशासनामध्ये कार्यक्षमता आणि काटकसर करण्यासाठी पर्यायी धोरण जे आहे ते सुचवत असते. बाकीच्या दोन समित्या सुद्धा डिटेलमध्ये अभ्यासून ठेवा, कारण इम्पॉर्टंट आहेत. पुढच्या प्रश्नाकडे जर आपण गेलो, योग्य विधान ओळखा. दोन विधानं दिलेली आहेत. आयकर भरण्याची क्षमता या तत्वावरती आकारला जातो आणि दुसरं विधान आहे आयकराचे अधिक दर तो न भरण्याचे एक प्रमुख कारण आहे. म्हणजे आयकर न भरण्याचं प्रमुख एक कारण काय आहे तर आयकराचे अधिकचे दर. फक्त अ, फक्त ब, अ आणि ब की दोन्ही नाहीत. तर अर्थात इथे जर आपण पाहिलं तर आयकर जो आहे तो त्या व्यक्तीची भरण्याची क्षमता किती आहे त्याच्यावरती आधारित तो आकारला जातो, हे बरोबर आहे. आणि अधिक दर जर असेल तर आयकर चुकवण्याकडे लोकांचा जास्त कल असतो. म्हणजेच काय, समजा एखाद्या व्यक्तीला पाच टक्के दर आहे, जर समजा तिने सात लाखापर्यंतचं उत्पन्न आहे, त्या व्यक्तीला काय करावं लागते, पाच टक्के द्यावं लागते, सात ते दहा असं पकडून चाला. त्या व्यक्तीला पाच टक्के रक्कम जी आहे ती कर म्हणून द्यावी लागते. पण आता सरकारने काय केलं, पाच टक्केच्या ऐवजी तिथे सात टक्के केलं. अर्थात मग त्या व्यक्तीला जास्तीची रक्कम द्यावी लागेल. सो व्यक्तीचा कल कशाकडे असेल, कमीत कमी उत्पन्न दाखवण्याकडे. म्हणजे उत्पन्न जरी जास्त असेल तरी कागदोपत्री ते कमीत कमी कसं दाखवता येईल याच्याकडे. म्हणूनच आयकराचे जर अधिकचे दर असतील तर तो कर चुकवण्याकडे लोकांचा जास्त कल असतो. म्हणून ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. आयकराची थोडीशी पार्श्वभूमी जर आपण समजून घेतली तर अठराशे साठ पासून हा कर जो आहे तो आकारण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. कर क्षमता या तत्वावरती हा आधारित असतो. व्यक्तीचं जे वैयक्तिक उत्पन्न आहे याच्यावरती हा आकारला जातो आणि हा एक प्रगतिशील किंवा पुरोगामी स्वरूपाचा असणारा कर आहे. मागील वर्षात जे काही उत्पन्न त्या व्यक्तीने मिळवलेलं आहे त्याच्यावरती येणाऱ्या वर्षामध्ये कर जो आहे तो आकारला जातो. पर्याय क्रमांक तीन होतं या प्रश्नाचं उत्तर, अ आणि ब दोन्ही बरोबर. पुढचा प्रश्न आहे योग्य जोड्या लावा. वित्त आयोग आणि त्याचे अध्यक्ष दिलेले आहेत. कुठल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? अर्थात सोळाच्या सोळा वित्त आयोगांचे अध्यक्ष तुम्हाला तोंडपाठ असायला पाहिजेत. Y B Chavan, N K Singh, C Rangarajan आणि महावीर त्यागी. तर अर्थात तुम्हाला माहितीच असेल, ॲटलिस्ट तुम्हाला सी रंगराजन तरी माहिती असायला पाहिजेत की बारावा जो वित्त आयोग आहे आणि एन के सिंग पंधरावा जो वित्त आयोग आहे याचे अध्यक्ष आहेत. सो ब ला एक असणारी जोडी एकच आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे तुमचं उत्तर यायला पाहिजे. आणि मग आपण जर पाहिलं वाय बी चव्हाण आहेत आठवा वित्त आयोग आणि महावीर त्यागी पाचवा वित्त आयोग. मग आपण बाकी सगळ्याच वित्त आयोगांचे जर अध्यक्ष पाहिले पहिला वित्त आयोग के सी नियोगी हे त्याचे अध्यक्ष होते. दुसरा आहे के संथानम, तिसरा आहे ए के चंदा, चौथ्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत पी व्ही राजमन्नार आणि पाचव्याचे आहेत महावीर त्यागी. सहावा वित्त आयोग ब्रह्मानंद रेड्डी, सातवा जे एम शेलार, आठवा वाय बी चव्हाण, नववा वित्त आयोग आहे एन के पी साळवे, त्यानंतर दहावा आहे के सी पंत, अकरावा आहे ए एम खुसरो, बारावा वित्त आयोग सी रंगराजन, तेरावा तोंडपाठच असायला पाहिजे विजय केळकर, चौदावा वाय व्ही रेड्डी, पंधरावा एन के सिंग आणि सोळावा अरविंद पनगारिया. याच्यातही पंधरावा वित्त आयोग आणि सोळावा वित्त आयोग, पंधराव्या वित्त आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत त्या इन डिटेल अभ्यासून ठेवा, तिथे क्वेश्चन विचारला जातो, विचारला जाईल सुद्धा. आणि वित्त आयोगाची जी बेसिक माहिती आहे, मागच्या लेक्चरमध्ये तर आपण राज्याचा जो वित्त आयोग आहे त्याची स्थापना वगैरे पाहिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पंधराव्या वित्त आयोगानुसार दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या पाच वर्षात केंद्राला डॅश डॅश लाख कोटी रुपये कर महसूल प्राप्त होऊ शकतो. अशी एखादी फॅक्ट जर आली तर आकडे पाठ नसतात आणि मग कन्फ्युजन होतं, म्हणून हा प्रश्न घेतलेला आहे. एकशे तीन कोटी एकशे तीन लाख कोटी रुपये, एकशे पस्तीस पॉईंट दोन लाख कोटी रुपये, दोनशे तीस लाख कोटी रुपये की एकशे पासष्ट पॉईंट पाच लाख कोटी रुपये. तर याचं बरोबर उत्तर आहे एकशे पस्तीस पॉईंट दोन लाख कोटी रुपये इतका कर महसूल केंद्राला प्राप्त होऊ शकतो दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या पाच वर्षामध्ये, असा अंदाज जो आहे तो पंधराव्या वित्त आयोगानुसार आपल्याला पाहायला मिळतो. मग हे जे काही एकशे पस्तीस पॉईंट दोन लाख कोटी रुपये आहेत याच्यातले एकशे तीन लाख कोटी रुपये एवढा जो महसूल आहे तो विभाजन योग्य असेल, म्हणजे तो डिवाइड केला जाईल आणि याच्यातला एक्केचाळीस टक्के जो भाग आहे तो राज्यांना वाटण्यात येईल. मग एक्केचाळीस टक्केच्या हिशोबाने जर पाहिलं तर ती रक्कम होते बेचाळीस पॉईंट दोन लाख कोटी रुपये इतका स्रोत जो आहे तो राज्यांना हस्तांतरित केला जाईल. आता इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे चौदाव्या वित्त आयोगानुसार हा वाटा बेचाळीस टक्के होता, मात्र जम्मू काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश झाले आणि म्हणून मग याच्यातला एक टक्के वाटा जो आहे तो कमी करण्यात आला आणि हा आता झालेला आहे एक्केचाळीस टक्के. सो चौदावा वित्त आयोग आणि पंधरावा वित्त आयोग याच्यातला हा डिफरन्स लक्षात ठेवायचा. दुसरा मुद्दा, पंधरावा वित्त आयोग जो आहे यांनी केलेल्या ज्या शिफारशी आहेत त्या सहा वर्षांसाठीच्या आहेत. जनरली वित्त आयोगाची निर्मिती पाच वर्षांसाठी केली जाते राष्ट्रपतीं राष्ट्रपतींकडून, मात्र पंधराव्या वित्त आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत त्या सहा वर्षांसाठी आहेत. त्याच्यातही पहिला जे आहे पहिला अहवाल जो आहे तो दोन हजार वीस एकवीस या वर्षासाठी होता, म्हणजे वार्षिक अहवाल होता, आणि दुसरा अहवाल दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या पाच वर्षांसाठी होता. सो इथे पण तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आणि हंड्रेड डेज चॅलेंजमधले स्टुडंट, मी तुम्हाला खूप व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलेलं आहे की ज्या पद्धतीने पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशी सहा वर्षांसाठी आहेत, असाच एक आयोग यापूर्वीही झाला होता ज्याने सहा वर्षासाठी शिफारस केलेला. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात की तो कितवा वित्त आयोग आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत आणि कुठल्या वर्षासाठी त्या आयोगाने आपला अहवाल सादर केलेला होता. आता याच्यामध्ये केंद्रीय विभाजन योग्य करापैकी एक्केचाळीस टक्के वाटा जो आहे तो राज्यांना देण्यात यावा अशी शिफारस करण्यात आलेली आहे. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष एन के सिंग आणि सचिव अरविंद मेहता असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण कामगार दलामध्ये शेतमजुरांचे प्रमाण किती आहे? दोन हजार अकराची जन जी जनगणना झाली त्याच्यानुसार शेतमजुरांचं प्रमाण किती आहे असं विचारलं. आता ज्या वेळेला तुम्हाला प्रश्न येतो कृषी या घटकावरती जी डी पीमधला वाटा विचारला जाऊ शकतो, शेतमजुरांचं प्रमाण विचारलं जाऊ शकतो शकतं, निर्यातीमधला वाटा विचारला जाऊ शकतो. सो कृषी, उद्योग आणि सेवा या तिन्ही क्षेत्रांच्या बाबतीतली आकडेवारी असणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती अपलोड आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, तुमचे फा-, फार तर दोन ते तीन मिनिट जातील, तो व्हिडिओ पाहून घ्या कारण ती आकडेवारी इम्पॉर्टंट आहे. पर्याय आहेत सत्तर टक्के, पासष्ट टक्के, चोपन्न पॉईंट सहा टक्के की तीस टक्के. तर अर्थातच हे प्रमाण आहे चोपन्न पॉईंट सहा टक्के दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. मग जर आपण पाहिलं भारतातली जी काही कार्यकारी लोकसंख्या आहे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये या कार्यकारी लोकसंख्येपैकी शेतकऱ्यांचं जे प्रमाण होतं ते एकोणसत्तर पॉईंट सात टक्के इतकं होतं. मात्र दोन हजार अकरामध्ये ते प्रमाण घटलेलं आहे आणि ते झालेलं आहे चोपन्न पॉईंट सहा टक्के. मग तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात की कृषी क्षेत्राचा जी डी पीमधला वाटा किंवा शेतमजुरांचं प्रमाण विचारलं जाईल की घटती प्रवृत्ती दर्शवत आहे की वाढती प्रवृत्ती दर्शवत आहे, तर हे मुद्दे तुम्हाला यायला पाहिजे. चोपन्न पॉईंट सहा टक्के इतकं ते झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा जून एकोणीसशे एक्क्याण्णवमधील परकीय चलन साठा डॅश डॅश इतका होता. आता बऱ्याच जणांना असे प्रश्न आल्यानंतर वाटतं की आयोगाला काय झालं, आयोग असे प्रश्न का विचारतो की तुम्ही परीक्षा घेता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आणि तुम्ही प्रश्न विचारता एकोणीसशे एक्क्याण्णवचे, एकोणीसशे एक्कावन्नचे, एकोणीसशे एकसष्टचे. रिझन हे असतं की त्या कालावधीमध्ये काहीतरी अशी मोठी घडामोड घडलेली असते आणि त्यामुळे ते प्रश्न विचारले जातात. सो एकोणीसशे एक्क्याण्णवला आपल्याला माहिती आहे की उखाजा धोरण आहे आणि त्यामुळेच मग हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की परकीय चलनसाठा त्यावेळेला भारताचा किती होता? एक पॉईंट एक अब्ज डॉलर्स, दहा पॉईंट एक अब्ज डॉलर्स, वीस पॉईंट एक अब्ज डॉलर्स की वीस पॉईंट पाच अब्ज डॉलर्स. तर तो होता एक पॉईंट एक अब्ज डॉलर्स इतका जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण अर्थव्यवस्थेचे जे एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आहेत ते पाहिलेले आहेत. सायन्सचं एक लेक्चर स्टेट बोर्डवरती आधारित जे असे घटक असतात, असे प्रश्न येतात ना की जसं स्टॅफिलोकॉकसबद्दल एक प्रश्न विचारलेला होता आयोगाने, मग एखादा सडनली प्रश्न येतो आणि तिथे आपण खूप कन्फ्यूज होतो की अरे हे कुठून विचारलं, हे माझ्या रेफरन्स बुकमध्ये नाही. त्या सगळ्या प्रश्नांचा रेफरन्स आपल्याला स्टेट बोर्डमध्ये सापडतो. So M C Q type तर नाही, बट वन लाईनर क्वेश्चन म्हणजे जस्ट क्वेश्चन अँड आन्सर या टाईपचं एक लेक्चर मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन, जिथे बरेचसे फॅक्ट तुमच्या क्लिअर होतील, लक्षातही राहतील अशा पद्धतीने. सो ते लेक्चर मी लवकरच घेऊन येणार आहे. हे जे काही अर्थव्यवस्थेचे आपण प्रश्न घेतलेले आहेत या प्रश्नांची पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल, प्रश्न, उत्तर आणि एक्सप्लेनेशन, तर आपला टेलिग्राम चॅनल आहे WARRIOR OFFICER, तो जॉईन करा. त्या टेलिग्राम चॅनलवरती ती पी डी एफ मी शेअर करते, तिथून तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि पुढच्या रेफरन्ससाठी तुम्ही ती यूज करू शकता. यासोबतच आपला एक करंट अफेअर्सचा चॅनल आहे, current affairs by warrior officer म्हणून. इथे तुम्हाला दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या दोन्ही वर्षांच्या सर्व चाला चालू घडामोडी, त्यासोबतच डेली बेसिसवरती जे न्यूजपेपर असतात त्याची कात्रणं असतील किंवा महत्त्वाच्या ज्या घडामोडी घडतात त्याच्या नोट्स ज्या आहेत त्या फ्रीमध्ये अवेलेबल करून दिल्या जातात. सो तो जो चॅनल आहे त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. WARRIOR OFFICER current affairs अशी त्याची लिंक असेल, तुम्ही at the rate warrior officer current affairs असं टाईप करू शकता आणि तिथून तुम्ही तो चॅनल जॉईन करू शकता. ठीक आहे. सो टेलिग्रामवरती सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, तिथे सुद्धा तुमच्या स्टडीसाठी इम्पॉर्टंट अशा खूप सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. त्यासोबतच काही अपडेट असेल तर तीसुद्धा टेलिग्रामवरती तुम्हाला मिळते. I hope हे जे काही लेक्चर्स मी तुमच्यासाठी कंडक्ट केलेले आहेत इकॉनॉमिक्सचे ते तुम्हाला फायदेशीर वाटले असतील, तुमच्या बऱ्यापैकी स्टडी आणि रिव्हिजन झाली असेल. जर हे लेक्चर्स युजफुल वाटले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढचं लेक्चर कुठल्या विषयावरती असायला पाहिजे हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच लेक्चर्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.